जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे नेवरी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली येथे श्री सिद्धनाथ यात्रेनिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या मोजे नेवरी मैदानामध्ये अनेक रती महारथी आले आहेत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया काही नामवंत नंदी नक्की कोणत्या सेमीमध्ये पळणार आहेत ते. तर मित्रांनो, त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आजच्या मोजे नेवरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका बापूशेठ आंबेकर वडकी यांचा अर्जुन व संतोष शेठ तोडकर यांचा साई सेमी क्रमांक एकमध्ये तास क्रमांक तीनमध्ये पाहताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका शाकीर पठाण तळेगाव यांचा सम्राट आपल्याला सेमी क्रमांक चारमध्ये तास क्रमांक एकमध्ये पाहताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, मिलिंद पाटील यांचा भुंगा व शेवायाबांचा पाखरे आपल्याला सेमी क्रमांक चारमध्ये तास क्रमांक दोनमध्ये पाहताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका घोटचा छोटा सर्जा व कारुंडे एक्सप्रेस चिके आपल्याला सेमी क्रमांक सहामध्ये तास क्रमांक एकमध्ये पाहताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमा यांचा दशम हिंद केसरी बकासूर व वजीर आपल्याला सेमी क्रमांक एकमध्ये तास क्रमांक दोनमध्ये पाहताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.